सोलापूर शहर गुन्हे शाखेकडून चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आणून 3,28,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.
सोलापूर शहरातील गर्दीच्या ठिकाणी होणाऱ्या मोबाईल चोरीचे आणि मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार हे 1 एप्रिल रोजी सोलापूर शहरात पेट्रोलिंग करत असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर यांच्या पथकातील पोलीस कॉन्स्टेबल विनोद राजपूत यांना मिळालेल्या माहितीनुसार एक इसम हा चोरीची TVS कंपनीची मोटरसायकल क्रमांक MH 13 EA 2811 आणि होंडा आव्हेटर मोटरसायकल क्रमांक MH 42 AP 5071 अशा दोन मोटरसायकलीसह तानाबाना चौक ते वल्लाळ मैदानाकडे जाणाऱ्या रस्त्यावर लावून गाडी विक्री करण्यासाठी थांबला असल्याची माहिती मिळाली. त्याप्रमाणे कारवाई केली असता अभिजित महादेव पाटकुलकर, वय 43, राहणार करंदीकर बंगला, पंचायत समितीसमोर, अशोकनगर, बारामती यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्यानं दोन्ही मोटरसायकली चोरी केल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे या दोन मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. तसंच 3 एप्रिल रोजी पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीनुसार गर्दीच्या विविध ठिकाणी चोरी केलेले मोबाईल विक्री करण्यासाठी एक व्यक्ती गंगामाई हॉस्पिटलजवळ येणार आहे अशी माहिती मिळाली होती. त्यानुसार विविध कंपन्यांचे 16 मोबाईल घेऊन युवराज गोरख कदम, वय 41, राहणार अंबाबाई मंदिराजवळ रामवाडी यास ताब्यात घेऊन तपास केला असता त्याच्या ताब्यातील विविध कंपन्यांचे मोबाईल फोन त्यानं सोलापूर शहर, पंढरपूर, तुळजापूर अशा विविध गर्दीच्या ठिकाणाहून चोरी केल्याचं कबूल केलं. त्याच्याकडून 1,70,000 रुपये किमतीचे विविध कंपन्यांचे 16 मोबाईल हस्तगत करण्यात आले. तसंच मिळालेल्या माहितीनुसार ओंकार गायकवाड, राहणार स्वागतनगर, कुमठा नाका हा गड्डा यात्रेत चोरी केलेलं सोन्याचं मंगळसूत्र विक्री करण्यासाठी अशोक चौक, सावरकर उद्यान इथं येणार असल्याची माहिती मिळाल्यानंतर कारवाई केली असता त्याच्याकडून 93,000 रुपये किमतीचं मंगळसूत्र हस्तगत करण्यात आलं. अशा प्रकारे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि पथकानं 3 आरोपींना ताब्यात घेऊन विविध कंपन्यांचे चोरीचे एकूण 16 मोबाईल फोन, चोरीच्या 2 मोटरसायकली आणि चोरीचं एक सोन्याचं मंगळसूत्र असा एकूण 3,28,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 5 गुन्हे उघडकीस आणलेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसंच प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.